आज जे आपल्या गटामध्ये काय मोजणीचा विषय चालू होता, त्या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया असेल, कशा प्रकारे मोजणी झाली आणि काय वाटतंय आपल्याला या संदर्भात?
मी संतोष माणिक पाटील, राहणार गुरसाळे, तालुका माळशिरस. मी शेतकरी खंडकरी आहे. मला 2013मध्ये 74/2013 हा आदेश मिळाला होता प्रांत साहेबाच्या ऑर्डरवरून आणि आत्तापर्यंत मी आदेशाप्रमाणे त्यांना मागणी करत होतो की मला आदेशाप्रमाणे हद्दीखुणा करून अतिक्रमण काढून कब्जा देण्यात यावा. आता त्या अनुषंगाने 7/6/2023 रोजी मोजणी झाली प्रांतसाहेबाच्या ऑर्डरप्रमाणे. त्याप्रमाणे भूमिलेख आले, पोलीस प्रोटेक्शन घेतलं, आम्ही पैसे भरले आणि मंडल अधिकाऱ्याने आम्हाला 7/6ला हद्दीखुणा फिक्स झाल्या का विचारलं, म्हणजे मान्य आहेत का? मी म्हटलं मान्य आहेत. तर त्यांनी ट्रॅक्टरद्वारे आम्हाला हद्दीखुणा करून बाण टाकून दिले. आता त्यात असा विषय आला की 648च्या 1मध्ये हा माझा सातबारा आहे, त्यात चंद्रकांत सावंतचं घर आले आहे. दुसरी गोष्ट 656मध्ये पिसाळाचं घर आले आणि 661मध्ये शालन नरेंद्र मोरे त्यांचं घर आले आणि ती 1.5 एकर आपली खात होती आणि त्यांनी बांध करून दिल्यामुळे ते मी परत मंडलाधिकाऱ्यांना मागणी केली तर त्यांच्या अहवालात असं आलं की बाकीचं सगळं दिले, फक्त 10% फक्त घराचं राहिले. घराचं राहिले तर मी मागणी करायला गेलो प्रांत ऑफिसकडं. प्रांत ऑफिसला मागणी केल्यानंतर ते काय म्हणले मला, आता घरं कशी पाडून द्यायची? मी म्हटलं साहेब तुम्हीच ऑर्डर दिलेली आहे, अतिक्रमण काढून हद्दी खुणा करून कब्जा देण्यात यावा. तुम्हीच आम्हाला म्हटला होता की एका तासात सगळं ओके करून देतो. आता तुम्हाला राजकीय दबावामुळे आम्हाला कशाला नाहक त्रास देत आहे? मंडल अधिकाऱ्याने अहवाल तुम्हाला दिला आहे, तुमच्याच अधिकाऱ्याने दिला आहे, तेवढं आम्हाला 10% राहिलेलं काढून द्या. पण त्यांनी टोलवाटोली करून दिली. पण टोलवाटोली करून दिल्यामुळं मग मी कलेक्टर साहेबाकडे अर्ज एक केला आहे, उपमुख्यमंत्र्याला केला आहे. तर असं झालं आहे आता की अतिक्रमण जे आहेत ते मोरे, निगडे ते सगळे ते कलेक्टर ऑफिसकडे गेले. त्यांची म्हणते ते माजी सैनिक आहे असं आहे. मग ती कलेक्टर साहेबांनी काय केलं, त्यांचा अर्ज स्वीकार केला. त्यात असं लिहिलं होतं की संतोष पाटील गुंड आहे आणि ते अतिक्रमण करतो आहे. असं केलं की मला काय नोटीस नाही. मग त्यांनी कलेक्टरनी त्या क्षमा पवारांनी काय केलं, तडजोड करून नोटीस काढल्या. कुणाला काढल्या? प्रांत ऑफिस, अधीक्षक भूमिलेख, पंचायत माळशिरस भूमिलेख, मंडलाधिकारी, सर्कल आणि शेती महामंडळ. आणि महत्त्वाचं म्हणजे मी मालक असताना मला त्यांनी नोटीसच काढली नाही. आणि नोटीस न काढल्यामुळे त्यांची 19 तारखेची सुनावणी झाली. 19 तारखे सुनावणी झाली, मला नंतर कळल्यामुळे मी 19 तारखेला गेलो होतो शंभरकर साहेबाकडे. मग ते काय म्हणले, तू मालक आहे म्हणल्यावर तुझं म्हणणं जा असल्याशिवाय आम्ही काही निर्णय घेणार नाही. आणि क्षमा पवारकडे गेल्यानं क्षमा पवारला म्हणलं तुम्हीच मला आदेशात कब्जा देतो म्हणला होता, तेवढं काम करा. पण क्षमा पवारांनी काय चालूच केली, माझा अर्ज म्हणणं ॲड करा म्हणल्यानंतर तिनं दाबून ठेवला माझा अर्ज आणि मी घरी आलो. तवर तर एक नोटीस आली अशी की मोजणी माझ्याच गटाची, आणि माझं तुम्हाला सांगतो 647चा 4, 659, 660पैकी 60, 656, 55 हे गट जे माझे 661 आहेत त्याचीच मोजणी ह्यांनी अतिक्रमणवाल्यांनी बेकायदेशीर आणली भूमिलेखला. मग आल्यानंतर मी म्हणलं कुणाची मोजणी आहे? म्हणलं माझ्या गटाची. माझ्या गटाची मोजणी झालेली आहे 7/6ला आणि मला कब्जा दिलेला आहे, तर त्याच्यामुळं माझी हरकत आहे. आणि मी बाकायदेशीर भूमिलेखला हरकत दिली आणि कुठं दिली, कलेक्टरला दिली, प्रांतला दिली. आणि आमची प्रोसेस कशी असते की समिती प्रमुख आम्हाला कब्जा देतो आणि समिती प्रमुख काय करतो, भूमिलेखला मोजणी करायला लावतो, त्यांचे हात देखून आम्हाला विचारतो मान्य आहेत का, आणि नंतर कब्जाची प्रोसेस असते. ही आता कशी झाली, ती आता ही चौथी वेळा मोजणी आली. मग ते काय म्हणलं, मी म्हणलं माझ्या गटाची तुम्हाला मोजणी मी करू शकत नाही, माझी झालेली माझी हरकत आहे, स्ट्रॉंग हरकत आहे. आणि म्हणलं आता ते काय म्हणले, मला एक लेटर दाखवलं, ते म्हणले गट नंबर 658ची मोजणी करायची आम्हाला, 662ची करायची. मग ते गट माझे नाहीत. मी म्हणलं मी लगतच आहे ना, तर तुम्ही ते मोजणी करू शकता. मग ते 658चं मी बॉर्डर माझ्या 659ला मी दाखवली, 662च्या 4 बॉर्डर माझ्या ते पोटात असल्यामुळे मी 661च्या बॉर्डर दाखवल्या. आणि ते मला आता काय म्हणले, सर्वे नंबरचा बांध आम्हाला फक्त बॉर्डर लाईन दाखवा, तर ते मी आता ती बॉर्डर लाईन दाखवली. तर असं आहे, असं जर त्यांनी करून अजूनसुद्धा मला शंका आहे, कलेक्टरनं न सुनावणी करता मला माझ्याविरुद्ध ते निर्णय दिला, तर ह्याच्यातून फक्त 658 662च मोजणी केलेलं आहे असं मी ठासून बोलवू शकतो. कारण भूमिलेखवर माझा विश्वास नाही, ती काही बी करून माझ्याच गटाची मोजणी केली असं मग ती दाखवतात. आणि तिसरी गोष्ट की 10% जी माझं जी राहिलेलं आहे ती तुमच्या मीडियाद्वारे मी मुख्यमंत्र्याला बी लेटर लिहिले, कलेक्टरला बी लिहिले, तर तुमच्या मीडियाद्वारे मला ती न्याय मिळावा ही माझी अपेक्षा आहे.
एक प्रकारे आपल्यावरती या प्रकरणामध्ये काय राजकीय दबाव वगैरे काय तुम्हाला वाटतंय का याबाबत?
ती या प्रकरणात ती आम्ही प्रांत ऑफिसकडे जर गेलो तर प्रांत ऑफिसचे शिपाई म्हणतात ते बंगल्यावर गेलेत. ते अकलूजच्या बंगल्यावर त्यांच्यावर इतका परिणाम आहे, अप्पर जिल्हाधिकारी असू द्या, प्रांत असू द्या, त्यांच्या प्रभावानंच मला आत्तापर्यंत नाहक त्रास झाला आहे. आता विचार करा, 2013चा माझा आदेश 74/2000, अजून मला 90% आत्तापर्यंत 10% कब्जा मिळत नाही. हे काय कारण? हे अधिकारी स्वतःच्या मनाने काहीच काम करत नाहीत, त्या राजकीय दबावामुळे ते मला नाहक त्रास चालला आहे. फक्त लांबवलं, माझा त्यांनी अजून आदेश कॅन्सल केला नाही, फक्त लांबवणे, नाहक त्रास देणे. आता ही बी त्यातलीच एक प्रोसेस आहे. ही माझ्या गटाची मोजणी करून तुम्हाला एक लेटर देतो, माझ्या गटाच्या मोजणीच्या पुढे लिहिले, माझ्या गटाच्या पुढं हे शेती मामाची जमीन आहे.
कारण मला 2014ला सातबारा झाला आहे माझा, त्याच्यात मालक मी. माझी विनंती होती कलेक्टर साहेबांना की माझं बी म्हणणं आहे का, नंतर निर्णय द्या. पण हे कुठंतरी त्या बंगल्याकडून फोन जातात आणि अप्पर जिल्हाधिकारी आहेत दादासाहेब कांबळे, त्यांना बी विनंती केली की तुम्हीच आदेश हे मेन आहे समिती प्रमुख, तर आमचं करा. तर ते काय म्हणतात, तुम्ही फौजीला मारता. अहो मग म्हणलं फौजी आपल्या भारताची शान आहे, आम्हाला बी शान आहे आणि तुम्ही त्यांचा अपमान करू नका. फौजी मार खात नाही, मार देतो. आणि आम्ही हे शिकलेलो, आम्ही मार खाल्ला आहे म्हणलं, आम्ही मार दिला नाही, आम्हाला बी मान्य आहे. पण तरी बी असे काहीतरी करून नाहक टाळाटाळ करून अजून मला ती त्रास चालूच आहे. आज बी ते ह्याच्याच आहे का ती दोन गट दिले ते, पण ती बी मला विश्वास नाही ह्यांची काय लेखी ती काय नाही. तर तुमच्या मीडियाद्वारे ते एक दोनच गट हे करून माझे मला ते 10% त्यांनी द्यावी ही माझी मागणी आहे.